जनतेचा अधिकारनामा जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बिरला शक्ती सिमेंटच्या हातकणंगले तालुक्यातील विक्रेत्यांचा मेळावा संपन्न. बिरला शक्ती सिमेंटच्या हातकणंगले तालुक्यातील विक्रेत्यांचा मेळावा मान्सून स्कीम योजनेत सहभागी विक्रेत्यांना भेटवस्तू प्रदान सोहळा इचलकरंजी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी 150हून अधिक विक्रेते उपस्थित होते. कार्यक्रमात बिरला शक्ती सिमेंटचे नॅशनल सेल्स हेड
आपले 83 retailer
head Nishad Joshi, Kolhapur व सांगली branch head Jaywant Lokhande, sales promoter Nitin Dhoot, building material suppliers असोसिएशनचे अक्षय सातपुते व हर्षल धूत यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी कंपनीचे टेक्निकल इन्चार्ज महेश कोले यांनी टेक्निकल प्रेझेंटेशन करत सिमेंटच्या गुणवत्तेची माहिती विशद केली. प्रास्ताविकात सेल्स प्रमोटर नितीन धूत यांनी कंपनीच्या वतीने विक्रेत्यासाठी राबवण्यात येत असलेल्या विविध योजनांची माहिती दिली. त्याचबरोबर या योजनेत सहभागी होणाऱ्या विक्रेत्यांना iPhone 5, washing machine, laptop, mobile, tab, micro oven, treadmill आदी भेटवस्तू देण्यात येत असल्याचे सांगितले. नवीन योजनेत सहभागी 85हून अधिक विक्रेत्यांनी नवीन योजनेचा लाभ घेतला असल्याचे सांगितले. यावेळी हर्षल धूत यांनी उपस्थित मान्यवरांचे राजस्थानी पगडी व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. नॅशनल सेल्स हेड मुदसर शेख यांनी बिर्ला शक्ती कंपनीला हातकणंगले तालुक्यातील सर्वच विक्रेत्यांनी दिलेली साथ बहुमूल्य असून तालुक्यात उच्चांकी विक्री झाल्याचे सांगत इथून पुढच्या काळातही आपण अशीच साथ द्यावी असे आवाहन केले. तसेच कंपनीच्या कार्याचा आढावा घेत 28 विक्रेत्यांना कंपनीने श्रीलंका देशाची टूर घडविल्याचे नमूद केले. रिजनल सेल्स हेड निशाद जोशी यांनी कंपनीच्या वतीने राबविण्यात येत असलेल्या नवनवीन योजनांची माहिती दिली. यावेळी नवीन योजनेचा लाभ घेतलेल्या विक्रेत्यांनी मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू प्रदान करण्यात आल्या. या प्रसंगी कंपनीचे ब्रँच मॅनेजर दीपक सावंत, अनिल भंगे आदीसह हातकणंगले तालुक्यातील विक्रेते उपस्थित होते. आभार जयवंत लोखंडे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी वैभव उपासे, शिवानंद गुरव, अरुण आवटे, ऋषिकेश हांडे, जितेंद्र मगदुम, आमोद मकोटे, अभिनंदन बलवान आदींनी परिश्रम घेतले.
त्यांना आता कंपनीनं नवीन, म्हणजे जी मी आता स्कीम सांगणार आहे, मागच्या वेळी जी होती ती जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 3 महिन्याची स्कीम होती. ह्या वर्षी आहे ते कंपनीला आम्ही आणि शेख साहेब इंडिया सेल्स हेड असल्यामुळे त्यांच्या पाठीमागे लागून जून ते नोव्हेंबर 24 अशी 6 महिन्याची स्कीम टाकली आहे. नाहीतर प्रत्येकाच्या डोक्यात असते की पावसाळ्यात स्कीम असते, पाऊस असतो, आमच्या भागात पाऊस जास्त असतो, विक्री होत नाही. तर हे सगळं कन्सिडर करून शेख साहेबांनी आमच्या विनंतीला मान देऊन जून ते नोव्हेंबर म्हणजे आपली जी रिटेलर स्कीम आहे ती सोडून ही ॲडिशनल स्कीम आहे जून ते नोव्हेंबर. आणि ती स्कीम पासवन होऊ नये म्हणून आपण ही स्कीमसुद्धा व्हाईट गुड्समध्ये दिली आहे. तर ती स्कीमसुद्धा व्हाईट गुड्स आणि टूरमध्ये आपण केली आहे. नाहीतर काय आता फॅशन झाले, स्कीम आली की ती पण कटिंग करून विकायचं, डीलरपेक्षा कमी रेट. तर ती पद्धत होऊ नये. आणि यामध्ये जी वस्तू आहे, आज ज्याला कुणाला आयफोन मिळाला असेल किंवा टॅब मिळाला असेल किंवा मोबाईल मिळाला असेल, वॉशिंग मशीन मिळाला असेल किंवा ओव्हन मिळाला असेल, AC मिळाला असेल, ट्रेडमिल मिळाला असेल, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या घरी जाणार आहेत. आणि त्याच्यामुळं बिर्ला परिवार आणि तुमचं नातं ती वस्तू घरात मिळाल्यामुळं अधिक बळकट होणार आहे.
परत एकदा फुल कॉन्फिडन्सनं सांगतोय की बिर्ला शक्ती हे ब्रँड जे आहे ते आयुष्यभर कंटिन्यू राहणार. एकच फरक येईल, जे तुम्हाला दिसतंय की तिथं केसोराम दिसतोय ना राईट साईडला, तिथं केसोराम नाही राहणार, पण ॲज it is Birla शक्ती हा ब्रँड अल्ट्राटेक पण कंटिन्यू ठेवणार आहे. ॲज it is हे ब्रँड अल्ट्राटेक ए कॅटेगरीचं ब्रँड आहे तो ठीक आहे, इचलकरंजीमध्ये विकलं जात नाही, आपण एक नंबरवरती आहे, पण.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.